पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 14वा ओवी 51 पासून पुढे. इदं ज्ञानमापुरुषत्यं मम साधर्म्यमागतः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. जे माझी अनित्यता तेने नित्यते मे पंडुसुता परिपूर्ण पूर्णता माझी याची. मी तैसा अनंतानंदू तैसाची सत्यसिद्ध तैसेच ते भेदू रेचिना. जे मी जेवढे जैसे ते तेची झाले तैसे घटभंगी घटाकाशे आकाश जेवी. नातरी दीपमुळकी दीपशिखा अनेकी मिनलिया अवलोकी होय तैसे. अर्जुना तयापरी सरली द्वैताची वारी नांदी नामार्थे कहारी मितू विणे. येणेची पै कारणे जे पहिले सृष्टीचे जुंपणे तेही तया होणे पडेचिना. सृष्टीचे सर्वादी जया देहाची नाही बांधी ते कैचे प्रलयावधी निमतील पा. म्हणून जन्मक्षया अतीत ते धनंजया मी झाले ज्ञानाया अनुसरुणी. ऐसी ज्ञानाची वाडी वानिली देवे आवडी तेवीची पार्था ही गोडी लावावया. तव तया झाले आन सर्वांगी निघाले कान सपाई अवधान आतला पा. आता देवाची आईसे जाकळी जत असे बोरसे जे निरूपण आकाशे वेंटाळेना. मग म्हणे गा प्रज्ञाकांता उजवली आजी वक्तृत्वता जे बोला एवढा श्रोता जोडलासी. तरी एकू मी अनेकी गोविजे देह पाशकी त्रिगुणी लुब्धकी कवणे परी. कैसा क्षेत्रयोगे विये इथे जगे ते परिस सांगे कवणे परी. पै क्षेत्र येणे व्याजे या लागी हे बोलिजे जे मत्संग विजे भूती पिके. मम योनी महद्ब्रह्मं तस्मिन् गर्भ ददाम्यहं संभवं सर्वभूतानां ततो भवति भारत. एरवी तरी महद्ब्रह्म या लागी हे ऐसे नाम जे महदादी विश्राम शालिका हे. विकारा भवस थोरी अर्जुना हेची करी म्हणून अवधारी महद्ब्रह्म. अव्यक्त वादमती अव्यक्त ऐसे वदंती सांख्याची अप्रतिती प्रकृती हेची. वेदांती येते माया ऐसे म्हणजे प्राज्ञराया असो किती बोलोवाया अज्ञान हे. आपुला आपण पिया विसरू जो धनंजया तेची रूपयया अज्ञानासी. आणि काही एक असे जे विचारा वेळे न दिसे वाती पाहता जैसे अंधारे का हालविल्या जाय निश्चळी तरी होय दुधी जैसी साय दुधाची ते. पै जागरू ना स्वप्न न स्वरूप अवस्थान ते सुषुप्त का धन जैसा होय. का न वयता वायू ते वांझे आकाश रीते तया ऐसे निरुते अज्ञान गा. पैल खांब का पुरुखो ऐसा निश्चय नाही एकू परी काय नेनो अलोकू दिसत असे. तेवी वस्तू जैसी असे तैसी किरण दिसे परी काही अनारिसे देखिजेना. ना राती ना तेज ते संधी जेवी सांज तेवी विरुद्ध ना निज अज्ञान आथी. ऐसे कोणी एकी दशा ते वादू अज्ञान ऐसा.
तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्रज्ञो नाम. अज्ञान थोरिये आणिजे आपण पेतरी नेणिजे ते रूप जाणिजे क्षेत्रज्ञाचे. हाची उभय योगू बुझे बापा चांगू सत्तेचा नैसर्गू स्वभाव हा. आता अज्ञानासारिखे वस्तू आपण पाची देखे परिरूपे अनेके नेनो कोण. जैसा रंकू भ्रमला म्हणे जारे मी रावो आला का मूर्छित गेला स्वर्गलोका. तेवी लचकली या दिठी मग देखणे जे जे उठी तया नाम सृष्टी मिची वे पैगा. जैसा का स्वप्नमोहा तो एकाकी देखे बहुवा तोची पाडू आत्मया स्मरणे विनासे. हेची अनभ्रांती प्रये जे उपलगू पडती परिती परितु प्रतीती याची घेपा. तरी माझी हे गृहिणी अनादी तरुणी अनिर्वाच्य गुणी अविद्या आहे. ये नाही हेची रूप ठाणे हे अतिउमप हे निद्रिता समीप चेतादुरी. पै माझे निची अंगे पौडली आहे जागे आणि सत्ता संभोगे गुरुविनी होय. महदब्रह्मा उदरी प्राकृती आठे विकारी गर्भाची करी पिलोवेली. उभय संगे पहिले बुद्धितत्व प्रसवले बुद्धितत्वे उभारले होय मन. तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्वरची तेने महाभूतांची अभिव्यक्ती होय. आणि विषेंद्रिया गौसी स्वभावे तो भूतासी म्हणून येती सरिसी तियही रूपा. जालेनी विकार क्षोभे पाठी त्रिगुणाचे उभे तेव्हा ये वासन गर्भे ठाये ठावो. रुखाचा आवाका जैसे बीजकणिका जीवी बांधे उदका भेटत घेवो. तैसी माझे निसंगे अविद्या नाना जगे आर घेवो लागे आणि याची. मग गर्भगोळा तया कैसे रूपते आया ते परियेसे राया सुजनांचिया. पै मनिज स्वेदज उद्बीज जारज उमटती सहज अवयव हे. व्योमवायुवसे वाढलेनी गर्भरसे मनिजू ससे अवयव तो. पोटी सुनीत मरसे आगळिका तोयतेसे उठिता निपजे स्वेदजुगा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.